Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड पोलिसांची पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई. आंतरराज्य आरोपीला राजस्थानातून अटक, लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. उमरेड शहरातील मनीष अडाडवाले ज्वेलर्स या दुकानातून तब्बल तीन लक्ष ब्याऐंशी हजार रुपयांचा सोन्याचा मुद्देमाल चोरणाऱ्या आंतरराज्य आरोपीला राजस्थानातून अटक करण्यात उमरेड पोलिसांना यश आले आहे. या कारवाईमुळे उमरेड पोलिसांची कामगिरी पुन्हा एकदा प्रकाश झोतात आली आहे. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास दोन अनोळखी इसम ग्राहकाच्या वेशात मनीष अडाडवाले ज्वेलर्स या दुकानात आले. त्यांनी सोन्याच्या बाळ्या दाखविण्याचा बहाणा करून फिर्यादी जनार्दन अडाडवाले यांचे लक्ष विचलित केले आणि दुकानाच्या काउंटरवर ठेवलेले सुमारे एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले. गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासादरम्यान मुख्य आरोपीचे नाव मोहम्मद अली लियाकत अली, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव असे उघड झाले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच तो राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, बिहार अशा अनेक राज्यात सतत पत्ते बदलून लपून राहत होता. एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना आरोपी राजस्थानात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार एकवीस ऑगस्ट रोजी राजस्थान राज्यातील तहसील देगाना, जिल्हा नागौर येथून त्याला अटक करण्यात आली. चौकशीत त्याने आपल्या साथीदार अब्बास अली इस्लाम अली, राहणार जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश याच्या मदतीने चोरी केल्याचे कबूल केले. गुन्ह्यातील चोरीपैकी पाच तोळे सोने रतलाम, मध्य प्रदेश येथून जप्त करण्यात आले आहे. उर्वरित दागिने आरोपीने आपल्या सख्ख्या बहिणीकडून विक्रीस काढल्याचे समोर आले असून तिचा शोध सुरू आहे. या गुन्ह्यातील दुसरा आरोपी अब्बास अली इस्लाम अली इराणी तसेच आरोपीची बहीण उमलबनी उर्फ डोंडी लियाकत अली हे दोघे अद्याप पसार असून त्यांचा शोध सुरू आहे. यापूर्वीही या आरोपींवर महाराष्ट्र, राजस्थान व मध्य प्रदेश येथे चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनात पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक धनाजी दळक, पोलीस उपनिरीक्षक किरण महागावे तसेच पोलीस अंमलदार राधेश्याम कांबळे, पंकज बट्टे, गोवर्धन सहारे, चेतन माहुलकर, प्रशांत काळे आणि उमरेड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी सहभागी झाले. उमरेड पोलिसांनी दाखवलेली दक्षता व तातडीची कारवाई यामुळे व्यापारी वर्गात समाधान व्यक्त केले जात असून या यशस्वी कारवाईबद्दल उमरेड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.